काय म्हणायचं, तुमचं पुण्यच नसेल तेवढं मोठं हे असे निर्णय देण्याचे. आपल्याला वाटेल भंते राजकीय अंग बोलतात. कूटदंत सुत्तामध्ये भगवान बुद्ध जो कूटदंत ब्राह्मणाला उपदेश करतात, महाराजा राजे महाराजा देवो वसतु कालेन सस्य संपत्ती हेतुच फीतो भवतु लोकोच राजा भवतु धम्मिको. राजा धार्मिक कसा होईल हे भिक्षू संघाचं काम आहे. दानं दत्वा शीलं समाधियित्वा उपोसथ कम्मं कत्वा तं अस्सादेती अभिनंदंती. ध्यानं उप्पादेती विपस्सनं उप्पादेती मग्गं उप्पादेती फलं उप्पादेती समापत्तिं उप्पादेती अभिन्नं उप्पादेती, या साऱ्या उपलब्धी होतात. असा हा आठ शिलामध्ये राहून तुम्ही राज्य करते बनू शकता. बाबासाहेबांनी म्हणून Republican Party of India, the Buddhist Society of India, Samta Sainik Dal या संघटना निर्माण केल्या. पण बाबासाहेबांच्या लेकरांनी मात्र बर्बाद करून टाकल्या. आता तुम्हाला काय बोलू, तक्रारच करेन. बाबासाहेब माझा ऐकताय ना तुम्ही? तुमच्या लेकरांनी या साऱ्या संघटना बर्बाद करून टाकल्या. तर तुमच्या ऋणातून मुक्त व्हायचं असेल ना तर या संघटनांना तुम्हाला पुनरुज्जीवित कराव्या लागतील. तुम्हाला कोणी अधिकार दिला बाबासाहेबांच्या संघटना विसर्जित करण्याचा? कोणी अधिकार दिला? पुन्हा यांचं वैभव तुम्हाला उभारावं लागेल, पुनर्जीवित कराव्या लागतील आणि घटनेनुसार वागावं लागेल. तुम्ही दादागिरी चालणार नाही. संघटनेमध्ये संघटनेच्या नियमानुसार वागावं लागेल. हे वागले नाही म्हणून तर तडातडी एवढे सतराशे साठ गट झाले. मला तर कधी वाटतं बाळासाहेब आंबेडकर देखील वंचित आघाडीत घेऊन राहतात, मला शरम येते. रिपब्लिकन पार्टीचं हत्यार पाहिजे होतं, हवं होतं त्यांच्या हातात. आपण किती लंगडे आहोत. एकोणसत्तर वर्ष उलटली, राजकीय प्रतिक्रांती, सामाजिक प्रतिक्रांती, आर्थिक प्रतिक्रांती, सांस्कृतिक प्रतिक्रांतींना तोंड देता आलं नाही अजून. नाही देता आलं ना. कायद्याच्याही पा कायद्याच्याही पुढे आपण फिके ठरलो आणि प्रत्यक्ष रस्त्यावरही फिके ठरलो. एवढं मोठं आंदोलन काय मामूली झाले काय? सगळ्या जगात महाविहारासाठी आंदोलन उभं झालं, रस्त्यावर आले, उतरले लोक. सरकारने काही लक्षात घेतलं? उलट नरेंद्र मोदीजी नागपूरला आले, सुरई सोसायटीला सांगितलं आता तुम्ही तुमची केस पुन्हा जिवंत करा, एकोणीसशे बाराला टाकलेली. आता ही तिसरी तारीख आहे सत्तावीस बरं. सुलेखाबाईंनी रिट पिटिशन टाकलं, सूर्यकांत शर्मानी एकदम रिजेक्ट केलं, असं हेट केल्यासारखा. जा तुम्ही त्या बिहार सरकारकडे जा. आता रिलेटेड आहे. राष्ट्रपती या देशाचे माजी, जे पहिले राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद, रवींद्रनाथ टागोर हे या मताचे होते. बुद्धिस्ट आहे, बुद्धिस्ट लोकांना देऊन टाका, देऊन टाका ना. पहिल्या निर्णयात पहा तुम्ही, देऊन टाका, असा आर्ग्युमेंट आहे.
गांधीशी विवाद करताना नाही ना, हे स्वातंत्र्याचं आंदोलन होऊ द्या, नंतर पाहू. पण जो एकोणावीसशे एकोणपन्नासला बी टी एम सीचा कायदा ते, ते शेंडीवाल्यांच्या हातात गेलं. त्यांनी कायदा करून घेतला ना, तर तिथे जो सेक्रेटरी राहील ना, जो कलेक्टर राहील तो हिंदू राहील, तिथला तो अध्यक्ष राहील. सगळ्या नाड्या, सगळ्यात मोठं तीनशे हजार बघा करोड, हे एका दिवशीचं एवढं मोठं उत्पन्न होतं. जगात एवढं दान कुठेच मिळत नाही. तीनशे एकर. पहा, या केसमध्ये लंगडी केस यासाठी होती, लंगडी केस यासाठी होती की ही फक्त माणसं बदलली पाहिजे, आपली बुद्धिस्ट राहिली, बाकी काही नाही. पण हे सगळे वानसांग, फाहियान, ईशिंग, तीनशे एकरची जमीन, ते एंट्री करतात अलेक्झांडर कनिंगम, तिथे पाच बुद्धाच्या मूर्त्या आहेत. या महाभद्र कल्पामध्ये कोणागमन, ककुसंध, काश्यप, सिद्धार्थ गौतम आणि पाचवे बाबासाहेब आंबेडकर, आर्य मैत्रेय बुद्ध हे येणार आहे. मात्र तिथे यावर्षी बुद्ध जयंतीच्या दिवशी जाणीवपूर्वक भगवंताच्या मूर्तीवर कापड टाकून ब्राह्मणांना ते तिथले जे राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान त्यांना पुढे करून ब्राह्मणांना बोलवून तिथे वैदिक मंत्र बोलले गेले, लीणपिंड समजून. फक्त पूजा करण्याचा अधिकार दिला होता त्या कायद्यानुसार. तिथे गणपतीची, रामाची मूर्ती मांडण्याचा अधिकार नव्हता, तरी मांडली. मांडू नये आता, कोण काय केलं तुम्ही? आपले लोक तिथे नाही आहेत. गुलामांना त्यांच्या गुलामीची जाणीव करून द्या, म्हणजे ते बंड करून उठतील. त्यांना माहिती आहे की या शेतकऱ्यांचं आंदोलन बच्चू कडूंनी लढवलंय. आता वाटायला लागलं काय झालं ना काय नाही. हे ते तीस जूनला नंतर पाहू, तीस जूनला मग क्रमाक्रमानं सांगू. आश्वासन दिलं, पण कोर्टाच्या माध्यमातनं हायकोर्टात गेले देवेंद्र फडणवीस आमचे साळे, आणि तिथून ऑर्डर काढून हे सार्वजनिक जन विस्कळीत होत आहे, शेतकऱ्यांना बंदीचा हुकूम द्या. बंदीचा हुकूम काढला, शेवटी मानावं लागला, कोर्टाचा मान सन्मान करावा लागला, शेवटी आंदोलन मागे घ्यावं लागलं, समझोता करावा लागला. तर ते पुढलं कोण पाहिलं, ते तीस जून कधी येणार आहे आणि कधी कामी पडणार आहे. एकूणच हे इलिगली येऊन राज्य करत आहेत आणि तरी मात्र जागृत मात्र हा सगळा समाज झोपलेला आहे. भिक्षू राहून हे बोलावं लागतं, भिक्षू असलो तरी हे बोलावं लागेल. राजकीय अंग हे धम्म संस्कृतीचं एक अंग आहे. राजा धार्मिक जर होईल तर या सगळ्या अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य या मूलभूत गरजांची पूर्णता. हे कूटदंत सुत्तामध्ये महाराज तू ज्या प्रकारची कपडे, ज्या प्रकारचे तुम्ही कपडे घालताय तसे कपडे तुम्ही प्रजेला पुरवताय का? ज्या प्रकारचे अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्यांच्या परिपूर्ती तुमच्या पुत्रांच्या आहेत, हे जनता, ही प्रजा तुमची पुत्रासमान आहे.
त्यामुळं हा जो आउटलुक आहे ना स्टेट सोशालिझमचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा राज्य समाजवाद, ही थिंकिंग मी माझे गुरु भगवान बुद्ध यांचेपासून उचललेली आहे. बाबासाहेबांची रिपब्लिकन पार्टी आत्तापर्यंत सत्तेवर आली असती, साऱ्या जमिनी आणि सारे कारखाने सरकारच्या अधीन करून साऱ्या लोकांचे अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य या सगळ्या मूलभूत गरजांची पूर्तता राजांनी केली असती. रिपब्लिकन पार्टीच्या मसुद्यामध्येच न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुभाव या मानवी मूल्याच्या आधारावर समतामूलक समाज निर्माण करण्यासाठीची जी रिपब्लिकन पार्टीला जन्म आहे. दुसऱ्या कुठल्याही राजकीय पार्टीच्या अजेंड्यावर हे विषयच नाही आहे. मी माझे गुरु भगवान बुद्ध यांचेपासून उचललेली आहेत. बघा, त्यामुळे हे राजकीय अंग ह्या धम्म संस्कृतीचं जे अंग आहे. भिक्षूच मार्गदर्शन करतील बरं, भिक्षूच मार्गदर्शन, तो दृष्टी ती दृष्टी भिक्षूंकडे असेल. राजकीय तज्ज्ञ मात्र हे अभ्यास करत करत राजा धार्मिक करण्याचं काम हे भिक्षू संघाचंच काम आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळं बाबासाहेबांनी जो आविष्कार केला एवढ्याशा जीवनात, ही साधीसुधी गोष्ट नाही आहे. बोधिसत्वाचं महाकुशल चित्त काम करतं. एक व्यक्ती एक मत एक मूल्य हे अधिकाराची ठेवण केवळ बाबासाहेबांना करता आली. हा अंमल झाला असता तर बॅलन्सिंग पॉवर राहिलो असतो आता आपण. त्याचा अंमलच झाला नाही, धिकारला गेला ना. बॅलन्सिंग पॉवर, दोन मतं टाकण्याचा अधिकार, कोणाला कसं निवडून द्याय आपल्या हातात असतं. बॅलन्सिंग पॉवर, अल्पसंख्याक असतो तरी आपण बॅलन्सिंग पॉवर म्हणून राहिलो असतो, अंमलच झाला नाही. बाबासाहेबाची राजकीय थिंकिंग बुद्धांनी, ज्यात अमर्त्य सेन यांनी प्रसवणाचा या अर्थनियमांमध्ये त्यांनी बाबासाहेबांची ही प्रेरणा घेऊन त्यांच्या थिअरीमध्ये डॉक्टर अमर्त्य सेन यांनी प्रसवण्याचा प्रयत्न केला. एकदा वाचून घ्या म्हणजे तुम्हाला समजेल बुद्धांच्या कालखंडात बुद्धांची दृष्टी, राजा आणि प्रजा यांचं नातं कसं असावं. कार्ल मार्क्सला उत्तर देताना बाबासाहेब बोलले, दी डिक्टॅटरशिप ऑफ प्लोतरियत ही मला संकल्पना मान्य नाही. जी कम्युन असतात त्या कम्युनचं जी सुकाणू समिती असते त्यांची हुकूमत असते. एकेकाळची ही बोल्शेविक पार्टी लेनिनच्या पुढाकारात एक कामगार वर्गांची सर्वांची पार्टी दिसते. आता तर बंगले आहेत, गाड्या आहेत, घोडे आहेत, हे आता सर्वारा नाही राहिले, ब्युरोक्रॅट झाले. ब्युरोक्रॅट हा वर्ग उत्पन्न झाला, नोकरशाह. स्टॅलिन कधी तुम्ही हे समाजवादी समाजरचना कशी निर्माण करणार आहेत, सायंटिफिक सोशलिझम कसा निर्माण करणार आहेत, वर्गविहीन संस्था तुम्ही कधी निर्माण कशी निर्माण करणार आहात? म्हणून डिक्टॅटरशिप आपलं तरी ही कार्ल मार्क्सची संकल्पना अनसायंटिफिक आहे, बाबासाहेबांचं रिॲक्शन. त्यामुळे हे संबोधित ज्ञानाची आकलन दृष्टी ही याचा दुर्भा याचा दुर्भाव आहे.
नाही आहे आपल्याकडेही. म्हणून आपण रिपब्लिकन पार्टीला, समता सैनिक दलाला, the Buddhist society of इंडियाला संग्रहित करण्यामध्ये, प्रगल्भ करण्यामध्ये आपण फेल ठरलो. संबोधी ज्ञानाच्या दृष्टीचा अभाव. म्हणून या शमत भावनेच्या कम्मठाणाचा अभ्यास करण्याची गरज आहे. सती संपजन्यामध्ये रमण करण्याची गरज आहे. तेव्हा आपले निर्णय असे सबल असतील, सम्यक ज्ञानाच्या आधारावरचे निर्णय असतील, सम्मादिट्ठी नेहमी सोबत घेऊन केलेले निर्णय असतील. हे सम्यक निर्णय असावेत. सम्यक हा शब्दच असा परिपूर्णतेनं, परिशुद्धतेनं भरलेला शब्द आहे, म्हणून सम्यक संबुद्ध म्हणतात. संपूर्ण ज्ञानी असा एकही विषय नाही की ज्या विषयाचं ज्ञान त्यांना नसेल. परिपूर्णं परिशुद्धं. भगवंताचा हा सद्धम्म स्वतःमध्ये एवढा परिपूर्ण आणि परिशुद्ध आहे. ही परिपूर्णत्वाची, परिशुद्धत्वाची ही संपूर्ण धारणा आपल्या चित्तामध्ये नाही आहे. हे कुशल चित्त कसं उत्पन्न होईल निर्णय घेण्यासाठी? ते खायते साहित्य संपजानकारी होती, क्षण प्रतिक्षण संप्रजन्य अनित्य ज्ञानाच्या आधारावर रमण करत राहणं, दुःख ज्ञानाच्या आधारावर रमण करत राहणं, अनंत ज्ञानाच्या आधारावर रमण करत राहणं, हे प्रज्ञेत विहार करणं म्हणतात त्यांना. एक दुसरा अर्हत भिक्षू एक दुसऱ्याला गाठभेट झाली, तुम्ही कोणत्या विहारात रमण करत आहात असे प्रश्न विचारायचे. आता हे प्रश्नच कसे येत नाही ना, चित्तपटलावर येत नाही. कोणी एखादा भिक्षू मेला ना, बस परिनिर्वाण पावला म्हणून बस फेकलं जातं नुसतं. तुम्ही तसेच आणि आम्ही तसेच. तरी वारंवार बोलायचो बरं, सदानंद भंते यावेळेला वारले होते ना, अ परिनिर्वाण पावले आहे की नाही? किती मिथ्या आमच्याही आणि तुमच्याही तशाच. सहा डिसेंबर येऊ द्या ना आता, महापरिनिब्बाण झालं म्हणून बाबासाहेबांचं म्हणताय तुम्ही. चौदा ऑक्टोबर छप्पन्नला धम्मचक्र प्रवर्तन केलं असं म्हणतात. ते भगवंताच्या शिवाय जे जे सम्यक पच्चेक बुद्ध देखील धम्मचक्र प्रवर्तित करू शकत नाही, नाही करू शकत. ते केवळ आणि केवळ सम्यक संबुद्ध धम्मचक्र प्रवर्तन करू शकतात, दुसऱ्या व्यक्तीची हातोटी नाही आहे. आणि ते आषाढी पौर्णिमेला बाबासाहेब जेव्हा बुद्धत्व प्राप्त करतील ना, ते देखील मग आषाढी पौर्णिमेला धम्मचक्र प्रवर्तन करतील. हा, हे बुद्धांची मक्तेदारी आहे, दुसऱ्या व्यक्तीची नाही आहे. पण शब्द रेडीमेड सापडून गेलाय त्रिपिटकातला. बस आपण भक्कम पट्टी, म्हणजे जे पालीचे जाणकार असतात ते आपल्याला हसतील ना हो. कुठले शब्दप्रयोग कुठे कसे करायचे ते आपल्याला हसतील. असं होऊ नये. आपलं अज्ञान आपण कशाला त्या अज्ञानाचं लोकांना, म्हणून आपण ही परिपूर्णता परिशुद्धता शिकायला हवी.
आता तुम्हा बुद्ध रश्मी, श शाळेचा श नाही आहे, पोटफोळायचा श नाही आहे पाली भाषेत. रश्मी, रश्मी म्हणजे आलोक असतो. धम्मध्वज म्हणता नाही बाबा, धम्मध्वज एक पाच रंग आहे, त्याला कोणी कोणी पंचशील म्हणतात. पंचशील झेंडा नाही आहे तो, धम्मध्वज म्हणतायत ना. आणि ते मिश्र रंग पहा, बसरा हा मिश्र रंग, षडवर्णीय, हे षडवर्णीय रश्मी आहे त्या षडवर्णीय रश्मी. अशा प्रकारचा प्रकाश तथागतांच्या शरीरातून प्रकट व्हायचा. बाबासाहेब जेव्हा बुद्ध बनतील ना, तर एक योजनपर्यंत हे असे लाईट लावायला लागणार नाहीत आपल्याला, एवढे प्रकाशमान असतील. तर याच्यावर विश्वास होईल काय तुमचा? म्हणून या कसोट्या खूप. एका चित्तक्षणात त्या भिक्षू आरपार भिंताड तोडून काय, पहाड फोडून काय आकाशमार्गात जाणं, हे आता क्वांटम फिजिक्स आलं, आता तुम्ही विश्वास करायला लागाल. क्वांटम फिजिक्सची थिअरी तुम्ही चाळली, आता तुम्ही विश्वास करायला लागाल की असंही पण होऊ शकतं. हळूहळू माणूस परमाणूची फोड करायला लागला. पण लोकोत्तर, ज्याला अठ्ठकलाप म्हणतो, भौतिक जगाचं अंतिम सत्य म्हणजे अठ्ठकलाप. अग्निवायू जल आणि पृथ्वी धातून त्यांचे चार गुण या आठही कलापांनी मिळून बनलेला अतिसूक्ष्म कण की ज्याचं संश्लेषण, विश्लेषण, विघटन आणि विभाजन करताच येणार नाही, अशा अतिसूक्ष्म कणाला अठ्ठकलाप असं तथागतांनी नाव दिलेलं आहे. हे धम्माचं वैभव आहे, हे प्रकृतीचं हे अंतिम सत्य आहे, लौकिक सत्य आहे, परमार्थ सत्य आहे. आणि हे परनिब्बाणांग परम, हे लोकोत्तर ज्ञान आहे. हे संबोधी ज्ञानाच्या आधारावरच ज्ञानाच्या संमर्शन ज्ञान, उदयव्यय ज्ञान, भंग ज्ञान, भय ज्ञान, आदिनव ज्ञान, निब्बिदा ज्ञान, मुंचित काम्य, काम्य मुंचित ज्ञान, मुख काम मुख काम मुख्यता ज्ञान, पटिसंखा ज्ञान, संखारोपेक्षा ज्ञान, अनुलोम ज्ञान, या दहा प्रकारच्या ज्ञानाच्या प्रक्रियेतनं जावं लागेल. तेव्हा हे गोत्रभूचित्त उत्पन्न होते, अनित्याकडून नित्याकडे नेणारं, दुःखाकडून सुखाकडे नेणारं आणि अनंताकडून अनंताकडे नेणारं.